सहकाररत्न युवा नेते Uttam Patil यांची सलग तिसऱ्यांदा बेंगळूर येथील कर्नाटक जैन असोसिएशनवर संचालक म्हणून बिनविरोध निवड झाली. चिकोडी व निपाणी विभागातून Uttam Patil यांची बिनविरोध निवड झाल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. दक्षिण भारत jain सभेचे माजी अध्यक्ष स्वर्गीय रावसाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा Uttam Patil यांची बेंगळूर येथील कर्नाटकाचे असोसिएशनवर संचालक म्हणून बिनविरोध निवड झाली होती. वडील रावसाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली Uttam Patil यांनी उत्तर कर्नाटकातील jain मुलामुलींच्या उच्च शिक्षणासाठी शासनाच्या विविध योजना याच्या अंतर्गत लाभ मिळवून दिले होते. बेंगळूरसारख्या मोठ्या शहरात समाजातील मुलांना व मुलींना राहण्याची व्यवस्था व्हावी व त्यांना उच्च शिक्षण मिळावे यासाठी हॉस्टेल निर्माण करणे, सुविधा पुरवणे, राज्याच्या अल्पसंख्याक विभागातून निधी मिळवणे, हॉस्टेलचा दर्जा वाढवणे, शासनाच्या योजनेतून मुलांना शिष्यवृत्ती मिळवून देणे, समाजातील अडीअडचणी त्रुटी दूर करणे, त्याचबरोबर अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबवल्याने सलग त्यांची तिसऱ्यांदा बिनविरोध निवड करण्यात आली आहे. माझ्या या निवडीसाठी आमचे वडील स्वर्गीय रावसाहेब पाटील व माझी आई मीनाक्षी पाटील यांचा आशीर्वाद, बंधू अभिनंदन पाटील यांचे मार्गदर्शन व चिकोडी निपाणी विभागातील के जी के जी एच्या सभासदांचे विशेष असे सहकार्य लाभले आहे. पुढील काळात jain समाजाच्या प्रगतीसाठी तसेच समाजातील मुलामुलींना शिक्षणाची सोय व्हावी व ते उच्च पदावर पोहोचावेत यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे Uttam Patil यांनी सांगितले सांगितले.